हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार आयुर्मंत्रा. पोटावर अतिरिक्त चरबी साठणे आणि एकंदरीतच वजन आपलं जास्त प्रमाणात वाढणे याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बिघडलेली पचनक्रिया. पचन संस्थेमध्ये जर बिघाड निर्माण झाला तर इतर अनेक व्याधी आपल्याला होत असतात आणि त्याचबरोबर पोटावर अतिरिक्त चरबी साठते आणि वजन देखील वाढत असतं. विशेष करून पावसाळ्यात आपली पचनक्रिया मंदावते आणि त्यामुळे वजन कमी करणे अजूनच कठीण होऊन जाते. त्यासाठीच एक सोपा घरगुती उपाय, एक डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे, जे घेतल्यानंतर तुमची पचनक्रिया सुधारेल, पोटावरची चरबी कमी होईल, वजन कमी होईल आणि इतर देखील अनेक फायदे तुम्हाला होतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे पचन संस्था ही आपल्या शरीरातील सेकंड ब्रेन आहे असं म्हटलं जातं. येस, मेंदूला जितकं महत्त्व आपण देतो तितकंच पचन संस्थेला देखील महत्त्व आहे. त्यामुळे फक्त आपल्याला नेहमी वाटत असतं की पचनक्रिया जर बिघडली तर आपल्याला फक्त पोटाचे विकार होतील, पोटाचे आजार होतील, तर तसं नाहीये. जर पचनक्रियेमध्ये बिघाड निर्माण झाला तर आपल्या हृदयाचं आरोग्य, मेंदूचं आरोग्य देखील धोक्यात येऊ शकतं. त्याचबरोबर आपले मूड्स देखील पचनक्रियेवरच अवलंबून असतात. जर पचनक्रिया मंदावली तर आपल्याला डिप्रेस्ड वाटतं किंवा स्ट्रेस वाढू शकतो. त्याचबरोबर आपली इम्युनिटी स्ट्रॉंग ठेवण्यासाठी देखील पचनक्रिया सुरळीत असणं खूप गरजेचं आहे. काय होतं की बिघडलेली जीवनशैली, अर्थात वेळी अवेळी आहार घेणे, झोपण्याच्या वेळा न पाळणे, त्याचबरोबर फास्ट फूड, जंक फूड याचं अतिरिक्त सेवन करणे, त्यामुळे पचनक्रियेमध्ये बऱ्याच जणांचा बिघाड निर्माण होतो. पावसाळ्यात आपली पचनक्रिया मंदावलेली असते, त्यामुळे या दिवसात खास करून पोटात गॅसेस होणे, अपचनासारखे विकार होणे, पोट साफ न होणे, बद्धकोष्ठता होणे हे खूप कॉमनली दिसून येतं. आणि त्याचबरोबर सर्दी, खोकला, ताप हे देखील दिसून येतं. म्हणजे काय की तुमचा अग्नी बिघडला, पचनक्रिया बिघडली की तुमची इम्युनिटी लेवल कमी होते आणि त्यामुळे इन्फेक्शन्स वारंवार होण्याची तुम्हाला शक्यता असते. बदललेलं वातावरण हे देखील आपली इम्युनिटी लेवल कमकुवत करण्यासाठी कारणीभूत ठरत असतं. जर तुमचं गट हॅपी असेल तर तुम्ही एनर्जेटिक फील करता, तुमचे मूड बॅलन्स राहता आणि इम्युनिटी देखील वाढत असते. कार्य सुरळीत चालावं यासाठी आपल्याला आहाराकडे विशेष लक्ष देणं गरजेचं असतं आणि व्यायाम देखील बिलकुल स्किप करून चालत नाही. तर आज एक असंच डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये महत्त्वाचे तीन घटक हे तिन्ही तुमची पचनक्रिया सुधारण्यासाठी उपयोगी ठरतात. त्याचबरोबर वजन देखील त्याने झपाट्याने कमी होतं. तर ते तीन घटक कोणते आहेत? तर सगळ्यात पहिला आहे ते म्हणजे पुदिना. तर पुदिना पचनक्रिया सुधारण्यासाठी खूप उपयोगी आहे. लहानपणीपासून आपण ॲडमध्ये बघत आलेलो आहोत की पुदिन हरे की गोली लो और गॅस को दूर भगाओ. पुदिना हे उत्तम पाचक आहे, त्यामुळे पोटात गॅसेस होणे, पोट फुगणे हे सगळं पुदिन्यामुळे कमी होत असतं. त्यात व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणात असतं आणि अँटीऑक्सिडंट देखील असतात. त्यामुळे तुमचं सौंदर्य खुलवण्यासाठी देखील पुदिना खूप उपयोगी आहे. त्यामुळे पचन संस्था आणि तुमची त्वचा नितळ सुंदर ठेवण्यासाठी पुदिना काम करतं. दुसरा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे जिरे.
जिरे अतिशय बहुगुणी आहेत. जिरे हे उत्तम अँटीऑक्सिडंट तर आहेतच, त्याचबरोबर अँटीबॅक्टेरियल आहेत, त्यामुळे वारंवार जे इन्फेक्शन आपल्याला होतात ते होऊ देत नाही. आणि दुसरं म्हणजे ते उत्तम अँटी इन्फ्लॅमेटरी देखील आहे. आपल्या शरीरावर अतिरिक्त सूज असेल तर ती कमी करण्यासाठी देखील जिरे उपयोगी असतात. त्याचबरोबर युरिक ॲसिड लेवल जर वाढली असेल कोणाची तर ती कमी करण्यासाठी देखील जिरे उपयोगी असतात. अनेक महत्त्वाचे न्यूट्रिएंट्स असतात, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी इन जनरल जिरे खूप उपयोगी आहेत. आणि तिसरा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे बडीशेप. तर बडीशेप मुखवासाच्या स्वरूपात अनेक जण आपण जेवल्यानंतर घेत असतो, तर डिटॉक्स ड्रिंकमध्ये आपण त्याला वापरायचं आहे. ते देखील उत्तम अँटीऑक्सिडंट आहे. फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात आणि फायबर्स जर जास्त घेतले तर आपलं पोट साफ राहतं. सतत वारंवार आपल्याला क्रेविंग्स होत नाही, जे जंक फूड आपल्याला खावं वाटत असतं किंवा मंचिंग होत असतं तर ते कमी होण्यासाठी देखील बडीशेप उपयोगी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे गॅस्ट्रिक ज्युसेस जे आहेत ते सिक्रेट करण्यासाठी, स्टिम्युलेट करण्यासाठी बडीशेप अतिशय उपयोगी. तर बडीशेपचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे त्याला शक्तिवर्धक टॉनिक म्हटलं जातं. जर सर सतत तुम्हाला आळस येत असेल, थकवा येत असेल, कुठल्याही कामामध्ये उत्साह वाटत नसेल तर याचा अर्थ तुमच्या शरीरामधील अग्नी मंद झालेला आहे, आम उत्पत्ती झालेला आहे आणि त्याच महत्त्वाचं कारण असतं तुमची पचनक्रिया बिघडवण्याचं. तर बडीशेपमुळे तुम्हाला उत्साह वाढतो, थकवा निघून जातो आणि आळस देखील दूर होतो. तर असे अनेक फायदे बडीशेपचे आहेत. तर हे तिन्हीपासून आपण डिटॉक्स ड्रिंक कसं करायचं, तर चार कप पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, त्यात दहा ते बारा पुदिन्याचे पानं स्वच्छ धुवून टाकायचे आहेत, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप तुम्हाला टाकायची आहे. हे पाणी उकळू द्यायचं आहे चांगलं दहा मिनिट, त्यानंतर गॅस बंद करायचा, ते गाळून घ्यायचं आणि हे दिवसातून दोन वेळा तुम्हाला वापर करायचं. हे जे प्रमाण आहे ते दोन वेळासाठीच आहे, एक वेळा सगळं घेऊ नये. तर जेवढं शिल्लक राहील त्यातले दोन भाग करायचे, साधारण थ्री फोर्थ ग्लास म्हणजे एक कपपेक्षा थोडं जास्त एका वेळी राहील असं. दुपारी जेवल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी चांगलं ते एकदम उकळतं घ्यायचं नाही, थोडं कोमट झाल्यानंतर ते घ्यायचं आहे. आणि रात्रीच्या जेवल्यानंतर देखील पंधरा ते वीस मिनिटांनंतर असं दिवसातून दोन वेळा जेवल्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे. इतर डिटॉक्स ड्रिंक हे सकाळी उपाशी पोटी मी सांगत असते, परंतु हे पचनक्रियेवर विशेष काम करतात आणि त्यामुळे तुमचं वजन कमी करण्यासाठी आणि पोटावरची चरबी कमी करण्यासाठी मदत करतं. त्यामुळे जेवल्यानंतरच घ्यायचं आहे, सलग पंधरा दिवस घ्यायचं, त्यानंतर पंधरा दिवसांचा गॅप द्यायचा, पुन्हा पंधरा दिवस सुरू करायचं. हे असं पूर्ण पावसाळा ऋतूमध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की रोगा सर्वेपि मंदाग्नो, म्हणजे कुठल्याही व्याधीचं मूळ कारण म्हणजे तुमची बिघडलेली पचनशक्ती, मंदावलेला अग्नी हेच आहे. आणि जर अग्नी प्रदीप्त झाला, अग्नी सुधारला तर कुठलीही व्याधी तुम्हाला होत नाही. आणि अर्थातच वजन मेंटेन करण्यासाठी देखील हे खूप महत्त्वाचं आहे. सोपा उपाय मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगितला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.